नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओ कंटिन्यू पहा. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची इको गाडी आहे. कस्टमरने आपल्याला आपल्या सबस्क्रायबरने मागणी केल्यानुसार आपण गाडी घेऊन आलेलो आहोत. दोन हजार तेराचं मॉडेल आहे, पाचव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चोपन्न हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. C N G company fitted गाडीला आहे. आर सी बुकवरती याची नोंद आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. सिक्स प्लस वनमध्ये गाडी आहे. तीन लाख पंचावन्न हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. कॉन्टॅक्ट नंबर आणि लोकेशन भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. दोन हजार बारा मॉडेलची I twenty Asta पेट्रोलमध्ये गाडी आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. सत्तर हजार किलोमीटर गाडीचा रनिंग झालेला आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. ऑटो क्लायमॅक ए सी गाडीला आहे. पॉवर स्टेअरिंग आहे. पॉवर विंडो आहेत. लेदर सीट कुशन आहेत. कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहेत. स्टेअरिंग माउंटिंग गाडीला आहे. गाडी एक्स एक्सलंट कंडिशनमध्ये आहे. दोन लाख पन्नास हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. लोकेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर सेमच आहे. इचलकरंजी कार झोन कोल्हापूर इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. व्हिडिओ प्ले होत असताना जो नंबर तुम्हाला दिसत असतो त्याच नंबरशी तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स भेटून जातील. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळे नंबर असू शकतात. तुम्ही जी गाडी आवडली असेल त्या गाडीच्या खालचा जो नंबर तुम्ही आहे तो डायल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. आपल्याला बरेच कस्टमर कस्ट कस्टमर्स आपल्याला कमेंटमध्ये गाड्यांच्याबद्दल डिटेल्स विचारत असतात, तर तिथं न विचारता तुम्ही जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो व्हिडिओ प्ले होत असताना त्या नंबर तुम्ही संपर्क केला तर तुम्हाला डिटेल भेटून जातील. टाटा मांझासुद्धा आपल्याला सबस्क्रायबरने नवीन मागवर मागितली होती, त्यांच्यानुसार आपण घेऊन आलेलो आहोत. दोन हजार बारा मॉडेलची सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पासष्ट हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडीला चिल्ड एसी आहे, पॉवर स्टेअरिंग, पॉवर विंडो आहेत, लेदर सीट कुशन आहेत, कंपनी म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. अलॉय व्हील आहेत गाडीला. टायर गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. दोन लाख पन्नास हजार रुपये गाडीची प्राईस कोट केली आहे. निगोशिएबल असणार आहे, याच्यामध्ये कमी केले जातील. लोकेशन सेमच आहे. इचलकरंजी कार झोन इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. दोन हजार बारा मॉडेलची टाटा मांझा गाडी आहे, तर तुम्ही डिटेल्समध्ये याची माहिती घेऊ शकताय सरांच्याकडून. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. टाटा सुमो ए वन आहे. मॉडेल दोन हजार अकराचं आहे. एम एच बावीस पी झिरो पाच साठ नंबर आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. कुशन ओके कंडिशनमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली दोन लाख पंचावन्न हजार रुपये, बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे शहाण्णव पासष्ट शहात्तर तीन हजार तीन नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करू शकताय. सेकंड कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे त्र्याऐंशी एकोणतीस अठ्ठ्याहत्तर एक्क्याऐंशी पासष्ट नंबर आहे. नंबर दोन्ही आपण दिलेले आहेत. तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला महिंद्रावाल्यांची बोलेरो प्लस ए सीमध्ये गाडी आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे, नोव्हेंबर महिन्यातील. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. लेदर सीट कुशन आहे. सेंट्रल लॉक रिमोट सिस्टम गाडीला आहे. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली. दोन हजार अकरा मॉडेल असणार आहे. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती फाटा, कोल्हापूर, गारगोट रोड, कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे मित्रांनो. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही कॉल करून डिटेल्स घेऊ शकताय. दोन हजार अकरा मॉडेलची बोलेरो प्लस ए सीमध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. टायर बटनमध्ये आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धती व्हिडिओ डेली रोज सकाळी आठ वाजता न चुकता अपलोड केला असतो. नेक्स्ट गाडी इको गाडी आहे. दोन हजार बाराचं मॉडेल, थर्ड ओनरमध्ये, पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे. दोन लाख ऐंशी हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी शहात्तर नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे आणि डिटेल्स तुम्हाला अजून काय हवे असतील तर तुम्ही कॉल करून घेऊ शकता. आपल्यापर्यंत एवढी डिटेल भेटलेली आहे ते आपण तुमच्यापर्यंत मेन्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दोन हजार बारा मॉडेलची बिटा गाडी आहे. थर्ड ओनरमध्ये डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. टायर गाडीला नवीन आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पन्नास हजार रुपये. लोकेशन याचा इचलकरंजी, कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. याचीसुद्धा डिटेल्स आपल्याला एवढी झालेली आहे, आपण तुमच्यापर्यंत मेन्शन केलेलं. अजून तुम्हाला डिटेल्स घ्यायचे असेल तुम्ही गाडीचा नंबर टाकून चेकआउट करू शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याकडे आली I twenty गाडी, दोन हजार नऊ नंबरची, सॉरी, दोन हजार नऊ मॉडेलची, दहाव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली एक लाख ऐंशी हजार रुपये. लोकेशन सेमच आहे, इचलकरंजी, कोल्हापूर, इचलकरंजी इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. गाडी अर्जंट सेल्ससाठी आलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी शहात्तर नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे शेवरोलेटवाल्यांची सेलेरिओ व्ही एक्स आयमध्ये गाडी आहे. पेट्रोलवरती गाडी, दोन हजार चौदाचं मॉडेल, सेकंड ओनरमध्ये, एकोणऐंशी हजार किलोमीटर गाडीचा रनिंग, इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. चिल्ड ए सीमध्ये गाडी आहे. गाडीला power steering, power window, music system available आहे. गाडीचं इंटेरियर गुड कंडिशनमध्ये आहे. टायर ऑल गाडीचे ऐंशी टक्केमध्ये. तीन लाख पासष्ट हजार रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. सायलेंटली गाडीमध्ये नेगोशिएबल केले जाईल. कॉन्टॅक्ट नंबर याचा चेंज आहे, त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी शहात्तर नंबर. व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन व्हिजिट केला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. पुन्हा व्हिडिओ नवीन का अशा पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.